कॅलिग्राफी कला ही व्हिज्युअल आर्टचा एक प्रकार आहे, ज्यामध्ये कुशल कलाकार सुंदर लेखन तयार करण्यासाठी विशेष साधने वापरतात व त्याच्या माध्यमातून एक सुंदर अशी कलाकृती ते तयार करत असतात. तसंच पुण्यातील कलाकार कट्टा येथे असणारे शबीर शेख हे गेली अठरा वर्ष झालं ही कला जोपासत आहे. आणि आज आपण जर बघितलं तर कस्टमाइज गिफ्ट देण्याचं प्रमाण देखील वाढलं. अनेक वेळा काय गिफ्ट देऊ हा प्रश्न देखील असतोच. तसंच या कॅलिग्राफीच्या माध्यमातून कस्टमाइज गिफ्ट देखील बनवलं जातं. तर ते नेमकं कसं बनवतात याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव शब्बीर शेख आहे. मी मेटलमध्ये काम करतो, मेटल कटिंगचं. हे एन्ग्रेविंग आर्ट आहे. हे गेली ही कला खूप दुर्मिळ आहे, म्हणजे खूप काही मोजकीच लोक पुण्यामध्ये हे काम करतात. हे असं मेटल असतं, ह्याला कट करावं लागतं. ह्याच्या अगोदर पहिले आपल्याला कॅलिग्राफी करावी लागते, ती याच्यावरती आपण पेस्ट करतो. त्याच्यानंतर एक स्मॉल तारच्या सहाय्याने ती कट करतो. कट केल्यानंतर आपल्याला त्याला पॉलिश करावं लागतं. ही कला तशी खूप मेहनतीची आहे, परंतु आता गेली अठरा वर्षापासून करत असल्यामुळे याची खूप मला आवड आहे आणि ही कला मी जोपासत जोपासत आलो आहे. या कलेचे वैशिष्ट्य म्हणजे की हे पितळ धातू पितळ असल्यामुळे हे खराब होत नाही किंवा सडत नाही, म्हणजे लाईफ टाईम तुमच्याकडे हे राहतं, कारण हे पितळ आहे आणि याला तुम्ही घरी सुद्धा पॉलिश करू शकता. साधारण हे करण्यासाठी मी नाम मात्र फक्त चाळीस रुपये दर आकारतो. तुमचं नावाचं जे काही अक्षर असेल किंवा तुम्हाला कोणाचं गिफ्ट द्यायचं असेल त्यासाठी आपल्याकडे तुम्ही पाहिलं असेल गणेशची मूर्ती एक मी केलेली आहे. आता रामाची मूर्ती आपण करतोय, त्याच्याप्रमाणे काही पर्सनलाइज नावं असतील ते सुद्धा आपण काम करतो.
पाहिलं की कॅलिग्राफीच्या माध्यमातून सुंदर अशी नावाची कलाकृती आणि मूर्ती या आपण भेट म्हणून नक्कीच देऊ शकतो. पुण्याहून मी प्राची केदारी, news eighteen Marathi.